मॉर्निंग गाईस, आता वाजल्यात 10:15 10:30 झाल्यात. बघा सकाळी सकाळी आपला शेवटी पाईप फुटलाच आपला. हे बघा, त्याने तिथे त्याचा बकेट लागला तर त्याच्यामुळे तो पाईप फुटला आपला. आणि तिकडे तो एक पाईप फुटला जिथून पाणी येत होतं समोरून दिसला. आणि इकडचं हे त्यांनी काल जॉईन करून दिले ते लोकांचे, तर आपला राहिले आता तो आता आज येईल. त्याची गाडी तर आली आहे, ते पण येतील आता. आले का मग त्यांना सांगून आपला क्लिअर करून टाकूया जो फुटलेला आहे ते. सो आता कुठं गेलोच ना आज, गाडीवर पण नाही गेलो, कारण आज जायचं आहे मामाकडे, स्पेशल आहे काहीतरी, मग दाखवतो संध्याकाळी की जाईन तेव्हा. आणि इकडे बघा हे लोकांचा काय, ही बघा ही बाबू येऊनीच्या जवळ बसली. आणि चाललं नाक्यावर जरा काम आहे, फोटोवाल्याकडे प्रिंट घ्यायचे आहेत दोन, आणि दोन स्मार्ट कार्ड आहेत बनवायला त्याच्याकडे, ते घ्यायचं. बघता चालत जाऊन चालतच जायला लागेल, नाही तर हो नेऊ रिक्षा दाखवतो आता आपण. ही बघा आपली गाडी इथं. काय करू तो मग आता आपल्याकडे जायला रस्ता नाही ना तिथे, मग गाडी म्हणून इथंच लावली मी. चला या तर जाऊया मस्तपैकी माहितावर. चला आता तिथं काम पण चालू आहे, आपला नल बी फुटलेला आहे. आता त्या लागला लगेच काय करू नको, कारण जेव्हा होल पूर्ण फायनल रोड शेवटचा हे येईल कॉन्क्रीट करायचा तेव्हा बोला तू बनव त्याला, तोपर्यंत काय बोला बनवू नको. हे बघा तिथपर्यंत सगळा खोदले बघा. आता इथून यो खोदला, तिथून तो खोदला, तो बघा तिकडे का तरी रस्ता तिथपर्यंत खोदून नेले त्यांनी. चला या आपण जाऊ वरती आता. शेट आपला आहे का इथे? शेट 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 आहे, शेट वरती गेले आपला. इथं उघडा ठेवून दरवाजा. हा शेट गेलाय वरती. एसी बीसी लावली आहे मस्त की. आता गरम होतं ना रस. हा किती बरं वाटतं इथं गरमीन ते थंडाव्यान. हो हो नाही माई सगळे चालले. आता जाऊ जेवायला मस्तपैकी जेवतो. बघा जेवायला काय बनवले आज हिने तर. काय का काय चाललं तुझा एवढं घाय कशाला करते तू? सावकाश कर ना जरा तू. त्याच्यावर तिथे ते हे पकडायचं होतं तिथे ताट बीट असं त्याच्यावरती.
मला काय माहिती इतकी वेळ हो नाही उठल्या.
ताट बीट पकडायचं ना त्याच्यावर तिथं. लास्टली वाटतं बघा ही. आंबा, मिरच्या तळल्यात, पापड तळले, आमटी आहे. फॅन लावू का? गरम होतं एक तर जाम. असं गरमीनं असं वाटतं खरं कुठं बाहेर निघावंशी पण नाही वाटतं. असं गरम होतं ना, असं वाटतं का जायचं तर ठसका लागला. पण मिरचीचं हे ना, आणि भाऊजींचा पाय तोडले तर त्यांचा हले काम करायला माणूस तो बघा, त्यांचा माणूस हले काम करायला. काय झाला तो जरा वाज जाऊ दे, ठसका लागतो त्याचा.
टाकाचा ग्लास तरी काढा.
सगळं मीच करायचा काम, सगळं मी तर करतो सगळा, तू का करतोस इथं?
काय केले काय सांगा.
<laughs> का सांगू तुम्हाला, सगळं काम मलाच लागते करायला इथे. बघा ताकाचा कसला मोठा ग्लास भरले बघा हिने. ताक ताक, थंडा थंडा ताक. फू चलो ताक पिओ ताक. मस्त आमटी आहे मुगाची आणि एक पापड आहे, मिरची आहे, आंबा आहे. बघूया <coughs> आता आज तर जाऊ आपण संध्याकाळी बाहेर, तेव्हा दाखवतो तुम्हाला. लयच लासले वाटतं, लय तिला हे व्हायला लागला. जा वरती ते हे करता त्याला, ए ते हे लाव जा ना त्याला, कोलगेट लाव जा ना, नाही तर ते हे लाव. फ्रीजर हात टाक ना त्यात, वरच्या फ्रीजरमध्ये थंड होईल तो. इकडे बघा आणले आपल्याला हे आमटी, आमटी आणले आमटी. चला या जेवायला, आता जेवायला बसू आपण मस्तपैकी.
हो ना. आता बोला चालू.
हे बघा हे गावावरचे आणले आंबा. आता मागे गेलतो ना का, तर आता डबल जर जायला भेटला तर मग डबल जाऊ आपण तिकडे गावाला आंबा नाही.
बघा आता जेवण करतात, पापड, मिरची, ताक आहे. हातात एक मिरची घेऊन बसलेत जेवायला.
लय तिखट लागतो. बघा आत्ताच निघलोय रिद्धी, मी, सविता, ताई, थांब बेटा. आम्ही आता चाललोय, कुठे चाललोय रिद्धी? हा हा, आणि इथं ब्रासलेटवाला घरी आहे. आम्ही चाललोय आता kharegone ला जत्रेला ना बेटा.
<laughs> येता आता नंतर येता मी ना नंतर. आता बघा मामी म्हणते खायला नको नको, मी येता तिथं वाट बघत, ती पण तिथे नाश्ता घेऊन गेले वापस वापस. आता येताना येणार. गर्दी किती आहे बघा, किती हे झाले बघा, जत्रा भरली इकडे सर्व दिसते बघा साईडला, दोन्ही साईडला काही ना काही सगळं मांडलेलं आहे. जत्रा बघा किती भरली इकडे, फुल दोन्ही साईडला क्राऊड आहे. इकडे बघा वरतून जत्रेचा स्वरूप बघा, जत्रा बघा फार अखंडित गावात भरते का, एकदम पूर्ण अख्ख्या गावात जत्रा भरते अख्ख्या गावात. पहिले यायचो ना आम्ही, पहिलेपासून आम्ही जत्रेला येतो इकडे, लहान होतो तेव्हापासून. बघा आज किती जत्रा भरले बघा. आता 7:30 वाजल्यात, आता निघलोय जत्रा फिरायला आम्ही. सुरुवात तर झालेली आहे खरेदीची. हा दीदी रस्ता जरीमरी मंदिरकडे जातो. मी आलो आता जरीमरी मंदिरमध्ये. काय
खाली वेणी नाही.
जा म्हणजे आरती चालू आहे का? नाही ना, सगळे लवकर ये, पाया पडाय असं वाटतं. काय आहे? हा एक मिनिट हा. जा पाया पड लवकर, जा जा पाया पडून घे जा.
सविताने इकडे होती घेतली देवीला. चल दीदी इकडे या साईडला येता. ए दीदी इकडे. बापरे जाम लाईन आहे. हा हिरा देवीचं मंदिर आहे. हो हो चालेल चल. ती कशी बसली बघा याच्यात. रिधी रिधी पाळण्यात बसले आता. दीदी काय झालं काय?
उतरावा.
त्या मंदिराचा परिसर आहे. हा देवीचा मंदिर आहे, हिरा देवीचा. जाऊन येईल. आता आपण आलोय मंदिरामध्ये हिराईच्या. हे बघा, हे बघा. अरे बघ मिलन आले. ती बघ, ती बाहेर तिला घेऊन गेलते. ए ती हवी का घरी आहे का? हे बघा, हा आपली हिराई माते, हिरादेवी माते की जय. काय पण त्यांना एक फोटो काढा माझा.
घे ना. जा जा.
घे ना गण्या, कोण आणलंस? अरे ठेव ते इथं. इकडे इकडे ये साईड इकडे साईड मी हवी मी नेतोय ना पाठवतो. ते कोपऱ्याच्या उलटा तिकडे इकडे कोपऱ्याच्या उलटा इकडे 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 ताई कोपऱ्याच्या जा जा
आम्हाला बाहेर भेटला तिथं काय.
इशो कोपऱ्याची जा. आता जा मी आलो. ताई सविता गेले.
काय बोलतो भाऊ, बरं आहे ना? या हो, या ना, जाऊ द्या मग करतो मी. एक मिनिट, त्यांना जरा मोबाईल कमी उचलायचा. सविता ताई, ताई तिथेच उभी राहा ना. डायरेक्ट भाई, डायरेक्ट दर्शन भाई, डायरेक्ट दर्शन मला. <laughs> भाऊजी कसं डायरेक्ट दर्शन? ताई ताई घाबरत होती आतमध्ये जायला. अवनीने काय घेतले बघा. अन्वी, अन्वी ए इकडे दाखव, काढून दाखव त्यातून. फूक मार, फूक मार त्यात दाखव. इकडे बघितलं का फुगे बघा किती काढले. <laughs> चला चला. हे ए तुला काय पाहिजे? काय नको याला काय बघा, ये दोघं ती ती तिकडे गेली पुढं. ती इथं डीजे वाजते, इथं गेले ते फुग्याच्या मध्ये नाचायला. हे बघ, हे दोघं बसल्या बघा आता. ए आणि रिद्धी तर काही एकाच्या पोट भरत नाही, रिद्धी हरेक ह्याच्या जाऊ दे बसायला. वहिनी आल्या, भाई आले इकडे, या वहिनी आल्या. फोन उचलत नाही आमचा बाबा शेटला का आमचा फोन उचलत नाही.
फोन सायलेंट होता.
हा रिद्धीने काय घेतलं बघा, खेळणी. ये दोन खेळणी घेतल्या आणि या इथं बघतात बांगड्या. काय बघतात ही लोक?
अशा ग्रीन नाही.
आता आला आता सुनसी आता साड्या घालायला लागली तर हे आता ड्रेस घालायला लागल्या. आ ओ ओ मामीस
हा जाऊया तिकडे आहे की
भारी काम आहे बाकी हा गे. <laughs> काय हा हे एकदम भारी मामी लपट उचल दीदी इकडे बघ. भरपूर गर्दी झाली आता. 30 50 30 50 30 50. इथं चालले जयाचा सामान कलेक्ट करतोय. एक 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 रिद्धीला काय पाहिजे त्या रिद्धी ते आणि धमाकाचं सामान कर पाहिजे त्यांचं बघा धमाका एक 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 सामान.
ती चौरी भारी नको.
ती लय माग बाई.
साधी
अरे ती जास्त किंवा
पण घेतल्या तिथे काटका कमी करा तिथे. काटल्या हे.
हे कवरेज आहे आवरा
50 60.
50 ला 8. बरं
ती वाली घेतली ठेव.
एकदाशी आम्ही मामांची तर आलो. हे बघा आपलं मामांची जायचा रस्ता. चला आता दाखवता तुम्हाला वरती गेल्यावर. हा आमच्या मामांचा घरी हो. जेवायला बसल्यात. झालं जेवण? अरे जेव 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 रे बाबा, नको टेन्शन घेऊ काय, बिंदास. हे बघा आता बारीक पोरे काय टॉम अँड जेरी बघते.
सगळं जमा करून आणलंय.
बघा आमची मामीनी घेतले मस्त की पापड तळाला. आई जेवायला बसले आई. आई हा मामी येतो आम्ही आता. चल रे आता कवा येशाल आमच्याकडे? लवकरच ये आमच्याकडे. हे बघा यो आलो आता आपल्या मामाकडे दुसऱ्या. जेवा ना मामी आता. अरे जेवलो आम्ही.
टाकतं ना.
आमचा ब्लॉगर हा माझा भाऊ छोटा, त्याने पण आता चॅनल चालू केलाय केवल म्हात्रे ब्लॉग. त्याला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आमच्या भावाच्या चॅनलला.
Thank you.
मी नाही खात नाही. इकडून आता निघलो आम्ही मस्त की जायला घरा सगळी.
अरे पण त्यांची घरात आहे. हो, ते बोल दरवाजा बंद.
काय आहे बघा आपण आता 10 वाजून 34 मिनिटं झाले ना, आता खारीगावच्या निघले आम्ही. चला आता डायरेक्ट घरा जाऊन भेटू आपण तुम्हाला, घरी जाऊन भेटतो घरी. हे बघा आता हिनी खेळणी घेतल्या आणि एवढी जाम खेळणी घेतल्या रिद्धीनी तर अख्खी जत्राच लुटली तिनी तर. <laughs> ना रिद्धी घरा आल्या. आई गाडी येतच इथं इथं. अरे मग आणा होती तिथं गाडी आई. ते बघ ना गाडी इथं येतं.
ताला मारले की आता वाजलेत मला वाटतं 11:30. आत्ताच आलोय आम्ही इकडनं kharegoneवरनं.
हे बघा.
आणि इकडे बघा रिद्धीचा खेळ बघा. रिद्धीने हे एवढं सर्व खेळ आणले ना, अजून बाकी आहे खेळ तिचा तो तिकडे. आणि ती खेळते आता. रात्रीचे 11:30 वाजले, आली बी नाही तर तिने खेळ मांडला सगळा. बोलते मी इथे खेळ मांडते आणि खेळते पप्पा बरं खेळ बरं. सो तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा.
हा, आणि लाईक बी करा.
बघा रिद्धी नाही व्हिडिओला लाईक करा बी आमच्या तुम्ही. हां चला, गुड नाईट, बाय बाय.
हा, आणि आमचे सगळे व्हिडिओज बघा.
आमचे सगळे व्हिडिओ बी बघा तुम्ही.